नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज नऊ मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे नऊ हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे चाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली आहे आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे तीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दोनशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे हळदीला चार हजार दोनशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे तेरा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चोवीस हजार रुपये.